हाय हॅलो नमस्कार, माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो हेच स्वामीचरणी प्रार्थना आहे. तर इथं बघू शकता मी माझी चाललेली आहे इथं ब्लाऊज शिवण्याची तयारी, म्हणजे धागे वगैरे व्यवस्थित कलर क काढून घेते सगळं, म्हणजे पटापट जाग्यावर ठेवलं तर मग पटापट ब्लाऊज शिवायला पण आपल्याला कमी वेळ, जर सगळं जा जाग्यावर जर ठेवलं तर आपल्याला पटापट आपले ब्लाऊज शिवून तयार होतात. तर ताईंनो इथं दीपावलीचे ब्लाउजच शिवून झालेले आहेत आणि म्हटलं चला थोडंफार आता आराम केलं पाहिजे, दोन दिवस तरी आपल्या श म्हणजे शरीराला पण चांगलं असते, म्हणून थोडंसं म्हटलं चला आराम करू. कशाचा आराम करायचा आणि कशाचं काय, देव आराम करू देते होई आपल्याला. आराम करायचंच नाही असं अजिबात आराम करायचं नाही, उठ चल लाग कामाला असं म्हणल्यासारखं लगेचच ऑर्डरवर ऑर्डर भैया लोकांची जे छटपूजा असते ना ते छटपूजे पूजाचे ब्लाऊज ऑर्डरवर ऑर्डर, नऊ ब्लाऊजाची ऑर्डर आलेली आहे ताईंनो. तर ते ब्लाऊज शिवण्यासाठी परत म्हणलं हातपाय मोडून उठले, परत उठ उठले ते लगेचच लागले कामाला ताईंनो. अजिबात एक एक सेकंड सध्याला आपल्याला आराम करायला भेटलं नाही. म्हटलं चला आज ब्लाऊज सगळ्यांचे देऊन झाले आणि आराम करायला भेटेल म्हणून असं मी विचार केला होता, पण कशाचं अंगावरची क कसरत काढून उठायलाच लागलं आणि ही कामाला आपल्या सुरुवात करायलाच लागले. तर अशा पद्धतीचं इथं चाललेलं आहे शिवायचं. हे तर हे वर आता जी समोर दिसते ते तर पहिलंचेच आहे, पण पुढं मी दाखवते खालती पण किती पिशव्या वगैरे मी ठेवलेल्या आहेत, ते साड्या पण थोडक्यात मी दाखवणार आहे. तर पुढं व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि जे काय माझ्यासोबत आज जे घडलेलं आहे ते पण मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओवरती राहा. तर इथं मी दाखवते तुम्हाला, हे बघा, हे क्या ताईंची साड्या आल्या होत्या, तुम्हाला मी दीपावलीमध्ये हे साड्या दाखवलेल्याच आहेत आणि ही व्हिडिओ मी शूट करून ठेवला होता ताईंनो. आणि आता छटपूजा तर झालेली आहे काल आणि आज मी व्हिडिओ अपलोड करते, सॉरी काल नाही परवा छटपूजा झालेली आहे. तर ह्या साड्यांचं काय झालं माहिती आहे का, तर ही साड्या मी रात्री माझ्याकडे ही फॉल जे आहेत ना ह्या कलरचे अलिबे अवेलेबल नव्हते, माझ्याकडे कलर नव्हता हा कलर, तर मी मार्केटमध्ये पाठवलं होतं घेण्यासाठी आणि कलर नसल्यामुळं माझ्याकडून हे साड्या राहून गेल्या, नाहीतर मी साड्या कोणाच्या ठेवून घेत नाही आहे. पण कलर जो हे ह्या कलरचे जे फॉल असतात ना ते माझ्याकडे नव्हते म्हणून ही साड्या मग पहिल्या दिवशी वाट पाठवले माझ्याकडे घ्यायला साड्या, तर मी बोलले की नाही झाले अजून. तर दुसऱ्या दिवशी पाठवले सकाळी, तर मी त्या दिवशी पण मी रात्री जोडून ठेवले ते, पण रात्रीचं दीड वाजलं होतं म्हणून म्हटलं चला थोडंफार झोपलं पाहिजे, आता होणारच नाही, कारण एकदम म्हणजे थकवा आलेला होता, तर हातपाय उचलतच नव्हते काम करण्यासाठी. म्हणलं चला थोडंफार झोपलं पाहिजे आता आणि खूप टाईम झाला आहे, दीड वाजलेले आहेत, म्हणून मी ठेवून दिल्या साड्या. म्हणजे एक साईड जोडली, एक साईड विडिंग केले आणि हातावर जे हात शिलाई करतो ना त्या साईडची ठेवून दिले. म्हटलं सकाळी उठून लवकर करता येते. तर सकाळी उठून लवकर मी मला उठू उठूच वाटलं नाही, एकदम थकवा आलेला होता, तर उठलेच नाही. मग सकाळी पण थोड्याफार राहून गेल्या. मग मी एक साईड लावलेली आहे आणि एक साईड.
जोडायची आहे म्हणून असं सांगितले. तर माझ्या नंदबाईचे सूनबाई आले होते, तर त्यांना मागत होते धागा, म्हणजे आता मांडीवरती तर साडी घेऊन बसले ना, त्यां ते दिल्या धागा वगैरे. मग ते आले होते थोडंसं माझ्याशी बोलण्यासाठी, तर त्यांना पण बोलत होते आणि माझं काम पण चालूच होतं. तर त्यांनी काय केलं माहिती आहे का, त्या मुलीला पाठवलं आणि त्या मुलीपाशी असं सांगितलं की मी थोड्या टायमाने देते. तर त्या मुलीने तसे जाऊन सांगितले आणि ते ते ताई आल्या ना, अशा आल्या ना एकदम म्हणजे खालती ठेवलेल्या साड्या फराफर उचलल्या की लगेच घेऊन निघाल्या. अहो ताई थांबा, अहो ताई थांबा, मी लावून देते दहा मिनटामध्ये, तरी ते ऐकलं नाही, ते तशाच साड्या घेऊन गेल्या. मग मी आमच्या शुभमला फोन केला की तू त्यांच्या त्यांचा मुलगा पण माझ्या मुलाचा मित्र आहे, तर त्यांच्या घरी जा आणि त्यांच्याकडनं साड्या घेऊन ये, नाहीतर त्यांचे पैसे रिटर्न दे, असं सांगितलं त्यांना. मग ते शुभम गेला त्यांच्या घरी, तर मग ते साड्या त्यांना त्यांना सांगितलं की ते साड्या द्या परत, नाहीतर हे पैसे घ्या तुमचे, असं सांगितलं. मग त्यांनी शुभमपाशी नाही दिल्या साड्या, तर ते ते ज्यांचे त्यांची मुलगी होती ना त्यांच्यापाशी पाठवल्या. मग हे साड्या मी पिको फॉल केला, माझं काम सगळं ठेवलं जागेवरती जिकडं तिकडं, म्हणजे फक्त स्वयंपाक केला होता आणि बाकीचं काम सगळं तसंच होतं. तर मग मी फक्त मग मी सगळं काम ठेवून हे पहिलं आधी साड्या मी हात शिलाई करून दिले. मग नंतर आल्या ते थोड्या टायमानं. मग मी माझ्याकडनं साड्या झाल्याच्यानंतर मी त्यांना लगेच रिटर्न लगेचच मी कॉल केला की साड्या झाल्या तुमच्या, घेऊन जा. मग ती कॉलवरती मला असं सांगितलं की ताई नाही, तसं काही नाही. म्हणजे ते एकदम अशा जवळ बसलेल्या व्यक्ती आहेत, म्हणजे मा आमच्या घरात जे काय होतं ते मी त्यांना शेअर करते आणि त्यांच्या घरामध्ये जे काय होतं ते मला शेअर करतात. पण त्यां असं मला पण वाटायला लागलं की का बाबा एवढे दिवस त्यांनी असे कधीच नाही केले माझ्याशी, का असं केले? मला पण कसं तरी वेगळंच वाटायला लागलं. मग का बाबा असं का केले, म्हणजे काय मी लवकर त्यांना लवकर साड्या फॉ फि फॉल पिको करून दिलं नाही म्हणून त्यांनी असं केले का माझ्यासोबत, असं म्हणून मला कसं तरीच वाटायला. मग त्यांनी काय केलं, तार ताई तुम्ही राग मानू नका, मी तुमच्यासाठी आणि तुम्ही केलं नाही म्हणून असं नाही केलं. तर त्यांची जाऊबाई आली होती त्यांच्याकडे साड्या मागण्यासाठी, तर ते शिवायला दिले म्हणून म्हणून सांगत होती, तर त्यांची जाऊबाई ऐकतच नव्हती आणि ऐकतच नव्हती म्हणून ते रागावून साड्या आणून तिच्यासमोर दिल ठेवल्या होत्या. म म्हणजे त्या असं सा त्याला त्यांना पण त्यांची जाऊबाई असं बोलत होती की तुम्हीच सांगितलं आहे की त्यांना नका शिवू म्हणून, तर ते तसं उचलून घेऊन गेल्या रागं रागं. तर इथं बघू शकता हे साड्या आहेत आपल्याकडं आलेल्या छटपूजेच्या. तर किती साड्या आहेत मी दाखवते. थोडासा माझा कॅमेरा पण आतून आतून बंद होतोय, चालत नाही आहे, प्रॉपर दाखवणं होत नाही आहे, म्हणजे बंद पडतोय मधून मधून. तर हे बघा, हे आता इथे माझ्याकडे सध्या आता नऊ साड्या आहेत ताईंनो ह्या पिशवीत. आता मला काढून पण दाखवायला होत नाही, की हातात कॅमेरा आहे आणि एका हातानं दाखवते. तर एक एका साडी एक एका पिशवीमध्ये दोन दोन तीन तीन साड्या आहेत. आणि हे बघा अशा पद्धतीचे इथं आपल्याकडं साड्या.
तर इथं नऊ साड्या आहेत इथं सर्व मिळून इथं. तर मला एका हातानं आता इथं काढता येईना, ताईनं दाखवता येईना. तर जे बी का माझ्यासोबत जे घडलं होतं ते ते आता मी तुम्हाला मगा सांगितलं. त्या ताई आल्या दुपारी आणि मग माझ्यासोबत बोलल्या थोडेफार की माझी जाऊबाई येऊन बसली होती आणि तिला वेर करायची होती साडी आणि ती खूपच मला बोलत होती काय काही तू शिवायला नाही सांगितलं असं तसं काही. तर त्यांनी येऊन माझ्याशी ते जे काय मनात गलतफहमी होती ते दूर केले आणि खूप छान वाटलं ताईंनो. अशा पद्धतीचं माझ्यासोबत जे काय घडलं ते तुमच्यासोबत पण घडते का ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी ताई नवीन चॅनलवर आहे ते चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच एखादी लाईक करा. तर मी ब्लाऊज शिवलेले छटपूजेचे जे बी आहेत ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, नक्कीच बघायला विसरू नका. चल तर मी इथं परत एकदा तुम्हाला साड्या दाखवते म्हणजे कशा कशा आहेत. म्हणजे कॅम म्हणजे मोबाईल कॅमेरा चालत नाही एवढा मोबाईल म्हणजे एकदम पूर्ण गॅलरी भरलेली आहे. तर ही साध्या सिंपल आहेत साड्या एकदम आणि काटापदराच्या पण मी पुढं दाखवणार आहेत. खूप छान आणि मस्त साड्या आहेत, पार्टीवेअर साड्या आहेत. आता जे सध्याच्या ट्रेंडिंगला जे चालले आहेत साड्या ती साड्या आपल्याकडे शिवण्यासाठी आल्या. ती तर वरती तर तुम्ही बघू ब बघितलंच मगाशी की वरती तर किती आहे पहिलंच स्टॉकमध्ये. हे आत्ता ज्येष्ठ आलेले आहेत, हे फक्त आणि फक्त आपल्या छटपूजेचे हा ब्लाऊज साड्या आहेत ताईंनो, बघू शकताय खूप छान छान साड्या आहेत. आता माझ्या एका हातानं मला काही काढता येत नाही आहे. आणि काटापदराच्या पण ह्याच्यामध्ये आहेत, हे बघा बघू शकता इथं काटापदराच्या पण मध्ये खूप छान छान साड्या आहेत. तर इथं मी ताईंनो ब्लाऊज पीस घेतले काढायला, काढून घेतले आणि इथं अस्तर आणायचं आहे. हे कलर माझ्याकडं अस्तर नाही आहे, तर जाणार आहे मी मार्केटला अस्तर घेण्यासाठी. तर ताईंनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. इथंच व्हिडिओ एंड करते, भेटू नेक्स्ट व्हिडिओ.